कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण मऊ लुसलुशीत असे उपवासाचे आप्पे बनवणार आहोत आणि त्याच्यासोबतच टेस्टी अशी चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण इथे चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्याच्याऐवजी ओला नारळसुद्धा घेऊ शकता, त्याने भन्नाट टेस्ट येते. याच्यानंतर 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या किंवा मग तुम्हाला किती तिखट आवडतं त्याच्यानुसार घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. बरेच जण उपवासाला कोथिंबीर खातात, जर खात असाल तर टाकायची, खात नसाल तर स्किप करू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लिंबाचा रस घालायचा आहे. अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि याची स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला लिंबू कमी वाटत असेल तर अजून थोडंसं लिंबू टाकू शकता. त्याच्यानंतर आप्पे बनवण्यासाठी मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. एक वाटी याच्यामध्येच आपल्याला भगर घ्यायची आहे. बऱ्याच भागांमध्ये भगरीलाच वरईसुद्धा म्हणतात. याच्यामध्येच आपल्याला आता थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत. अर्ध्या वाटीपेक्षाही मी कमी शेंगदाणे घातलेले आहेत. एक हिरवी मिरची घालायची आहे. तुम्हाला थोडेसे चमचमीत हवे असतील तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. अर्धी वाटी आपल्याला दही घालायचं आहे. त्याच वाटीमध्ये अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे. हे घालून आपल्याला एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाणी जसं लागेल तसं याच्यामध्ये टाकायचं आहे. एकदाच न टाकता थोडं थोडं पाणी टाकून याप्रमाणे आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता आता. तर अजून घट्ट आहे, याच्यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी लागणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण इथे चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्याच्यानंतर परत अर्धी वाटी याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाणी घातल्यानंतर परत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. एकदम स्मूथ असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे आपल्याला आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. जर खूप जास्त घट्ट असेल तुमचं बॅटर तर थोडंसं याच्यामध्ये पाणी घालू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये सोडा घालायचा आहे. सोडा खात नसाल तर इनो घालू शकता. याच्यावर एक अर्धा चमचा पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जसं मिक्स कराल तसं आपलं पीठ आहे ते हलकं होतं, एकदम मोकळं मोकळं आपलं पीठ होतं. तर तुम्ही पाहू शकता पीठ खूप हलकं झालेलं आहे आणि फुललेलं सुद्धा आहे. तर हे करत असतानाच गॅसवर आपण appe पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तूप टाकायचं आहे किंवा व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. appe पॅन आपलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला बॅटर टाकायचं आहे. तर सगळ्या कॅव्हिटीज आहेत त्या भरून घ्यायच्या. आपल्याला खूप जास्त प्रमाणात भरायचं नाही आहे, कारण हे आप्पे फुलणारसुद्धा आहेत, फुलून ते दुप्पट होतात. तर एक झाकण ठेवून आपल्याला मीडियम फ्लेमवर हे वाफवून घ्यायचे. तर एक साईड भाजलेली आहे बघा, पूर्ण कोरडे झालेले आहेत आप्पे. वरची साईड पूर्णपणे कोरडी झाल्यानंतरच आपल्याला आप्पे पलटून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला हे आप्पे आहेत ते भाजून घ्यायचे. खूप जास्त वेळ नाही लागत दुसरी साईड भाजण्यासाठी, एक 2 मिनिटामध्ये हे भाजून जातात. तर मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. बनवायलाही झटपट आहेत आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. तर याच पद्धतीने मी सगळे आप्पे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता किती मऊ लुसलुशीत असे आपले आप्पे तयार झालेले आहेत आणि जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे. हे आप्पे तुम्ही चटणीसोबत किंवा दह्यासोबतसुद्धा सर्व करू शकता.